नमस्कार प्रेक्षकांनो, swarg marathi ह्या चॅनलवर तुमचं स्वागत. आज आपण पाहणार आहोत लग्नानंतर होईलच प्रेम ह्या मालिकेचा रिव्ह्यू. चला तर मग सुरुवात करूया रिव्ह्यूला. आजच्या रिव्ह्यूमध्ये काव्याला आता खूप पश्चाताप झालेला आहे, कारण तिचं जे सत्य आहे डिवोर्स घेण्याचं ते पार्थसमोर आलेलं आहे आणि पार्थ आता तिला जे काही म्हणाला आहे त्या विचाराने ती पूर्णपणे आता तिला तिच्या चुकीची जाणीव झालेली आहे. पार्थ तिला म्हणतोय की हे बघा, तुम्ही माझ्यासाठी नकळत माझ्या आयुष्यात आलात. मला माहीतही नव्हते की तुमच्यासारखी मुलगी माझ्या आयुष्यात येणार आहे, तरीसुद्धा मी आलेल्या परिस्थितीला सांभाळतोय. तुम्हाला काही त्रास होऊ नये त्यामुळे मी स्वतःला खूप कंट्रोलमध्ये ठेवलेलं आहे. माझ्यापासून तुम्हाला त्रास होऊ नये म्हणून मी अजूनही खूप मनावर ताबा ठेवला आहे. लक्षात आहे ना तुमच्या? तुम्हाला काही कमी पडू नये म्हणून मी नेहमी तुमच्या मदतीला धावून येतो. आधी असा नव्हतो मी खूप शांत मुलगा आहे, पण मला तुम्हाला पाहिल्यापासून मी खरोखर मला तुम्ही आवडायला लागलात आणि म्हणून माझ्यामध्ये मी बदल केला की माझ्यापासून तुम्हाला काही त्रास व्हायला नको आणि तुमच्या गरजेच्या वस्तूसुद्धा मी वेळेवर देतसुद्धा होतो. तुम्ही विचार करा, तुम्हाला काही त्रास झाला तर त्यावर कोण पांघरून घालतं? तुम्हाला एवढं पण जाणीव नाही आहे का? आणि तुम्ही तर थेट डिवोर्सपर्यंत पोहोचलात. असा काय त्रास दिला मी तुम्हाला, सांगा ना. माझ्यापासून तुम्हाला इतका त्रास होत होता, एका शब्दाने का मला बोलल्या नाही तुम्ही? तेव्हा आता काव्याकडे ह्या पार्थच्या प्रश्नांची उत्तरं नसतात, कारण हे सगळं तिने जाणून बुजून केलेलं असतं. कारण तिच्या मनात जीवा आहे आणि तिला पार्थबद्दल कोणत्याच भावना नसतात. पण आज पार्थने त्या सगळ्या गोष्टी, मागच्या गेलेल्या सगळ्या गोष्टी तिला पुन्हा एकदा रिमाइंड करून तिला जाणीव करून दिलेली असते की मी तुला म्हणजे माझ्या ज्या शांत राहण्याच्या मागचा वेगळा अर्थ हा आहे की मला तुम्ही आवडतात. आणि म्हणूनच आता काव्याला समजलेलं असतं की पार्थ खूप चांगला आहे, पण मला त्याच्या चांगुलपणाचा म्हणजे कधीच फायदा नाही घेता आला, कारण माझ्या मनात जीवा होता आणि जीवाला जोपर्यंत मी विसरत नाही तोपर्यंत पार्थच्या भावना मला नाही कळणार, पार्थची किंमत मला कळणारच नाही, असं आता ही काव्या म्हणत असते. तेव्हा ती खूप रडायला लागते आणि पार्थ तिला म्हणतो की तुम्हाला घ्यायचं असेल डिवोर्स तर घेऊ शकतात, पण यापुढे माझ्यापासून तुम्हाला काही त्रास होईल असं कधीच होणार नाही आणि मी तुम्हाला लाईफमध्ये कधीच डिस्टर्बसुद्धा करणार नाही. आणि तुम्हाला जर माझा खूप त्रास होतोय तर ठीक आहे, मग मी तुम्हाला सोडायला पण तयार आहे, असं म्हणून आता जीवा रागाने निघून जातो, सॉरी पार्थ. आणि मग आता काव्य रडायला लागते आणि म्हणते की मला का समजलं नाही, मी असं काय करते, मी का पार्थला सोडायला तयार झाली आहे, तो इतका चांगला असताना माझ्या मनात हा विचार आलाच कसं काय. तेव्हा आता तिला खूपच त्रास होत असतो आणि मग ती म्हणते की वटपौर्णिमेच्या दिवशी पण ते स्वतः माझ्यासोबत आले, मी त्यांच्याकडे बघितलंसुद्धा नव्हतं तरीसुद्धा माझ्या मागे मागे ते आले आणि तिथेसुद्धा त्यांनी माझ्यासमोर 7 जन्मांचं वचनसुद्धा घेतले की त्यांना मीच हवे आहे आणि मी तर त्यांना भावना शून्य समजली, काय चाललंय काय माझं. तेव्हा आता तिला खूप पश्चाताप होत असतो की जीवा रागाने इथून निघून गेले पार्थ. आणि हा पार्थ आता त्याच्या डोळ्यात आलेलं पाणी पाहून काव्याला खूप वाईट वाटत असतं की माझ्यामुळे एक माणूस रडला आणि त्या माणसाला मी खरंच ओळखू शकले नाही, मी असं करायला नको हवं होतं.
म्हणून आता तिचा ती फोन घेते, कारण तिला आता लगेच त्याला सॉरी म्हणायचं असतं. म्हणून ती फोनवरती व्हॉइस नोट टाकते की पार्थ मला माफ करा, पण मी त्या वकिलाला बोलवण्यामागचा हेतू माझा वेगळा होता. तुम्ही लगेच शेवटच्या टोकाला जाऊ नका, माझा डिवोर्सचा हा विषयच नव्हता. पण ते घरी येण्यासाठी म्हणजे असं ती खोटं बोलते की खोटं बोलून तिला त्याचं मन धरायचं आहे पार्थचं, की त्याला खूप राग आला आणि आता त्याची मनसमजूत करण्यासाठी तिने असं व्हॉइस नोट लिहिलं आहे की खरंच सॉरी, माझं चुकलं आणि प्लीज हा मेसेज तुम्हाला पोहोचला की मला लगेच कॉल करा, मला तुमच्याशी खूप महत्त्वाचं बोलायचं आहे. तेव्हा आता पार्थने ती नोट म्हणजे नोट काही अजून वाचलेली नसते आणि आता काव्या हॉलमध्ये येते. तिथे धनंजय बसलेले असतात. तेही खूप रागात आणि खूपच असे विचारांमध्ये गुंतलेले असतात, कारण आपली मुलगी हिचं काय चाललेलं आहे, लग्न होऊन इतके दिवस झाले तरीसुद्धा तिला नवरा गोड वाटत नाही आहे, बहिणीसोबतसुद्धा नीट नाही आणि आता मामा आणि मामीचा अपमान करून त्यांनाही तोडलं. ते असं मनात विचारच करत असतात. त्याच वेळेला तिथे काव्य येते आणि म्हणते की बाबा, आणि एकदम आता रडतच त्यांना मिठी मारते आणि म्हणते की बाबा माझं काय चाललं आहे, माझं आयुष्य असं का झालं आहे, म्हणजे मी प्रत्येक माणसाला तोडते का आहे, माझं मला समजत नाही आहे. कारण मी माझा झालेला नवरा पार्थ त्याचासुद्धा अपमान केला, रोज मी त्याच्याशी भांडते, रोज त्याला काहीतरी टॉर्चर करते, ताईशी मी कधीही चांगलं वागत नाही आहे. आज अनिशासुद्धा रागाने गेली, काल मामा आणि मामी त्यांचा मी अपमान केला ते सुद्धा रागाने गेले. म्हणजे माझ्या आयुष्यात मी प्रत्येकाला तोडणारच आहे का? आणि हे जेव्हा होतं तेव्हा मला का समजत नाही माझी चुकी, हे काय होते बाबा माझ्यासोबत, मला खरंच समजत नाही आहे. पण मला माझ्या वागण्याचा खूप त्रास होतो बाबा आणि याच्यामधून मला बाहेरही पडता येत नाही, कारण मला काहीच समजत नाही आहे की पुढे काय करायचे. असं आता ही काव्या म्हणू लागते. तेव्हा धनंजय म्हणतात की शांत हो बाळा, रडू नकोस, सगळं काही तुझ्या मनासारखं झालेलं आहे. पार्थ खूप चांगला मुलगा आहे, पण मला समजत नाही की तू त्याचा इतका तिरस्कार का करतेस, त्याच्यामध्ये काय कमी आहे, तुला काय प्रॉब्लेम आहे त्याचा हे सांग. तेव्हा काव्याकडे उत्तर नसतं. ती म्हणते की नाही बाबा, माझं स्वप्न वेगळं होतं, पण ते माझं स्वप्न अर्धवट राहिल्यामुळे माझी चिडचिड होते. मला कलेक्टर व्हायचं होतं, पण हे काय होऊन बसलंय. तरीसुद्धा ते समजवतात धनंजय की तुझ्या घरचे माणसं खूप चांगले आहेत काव्या, ते तुला नेहमी सपोर्ट करतील, पण त्याच्यामुळे तू असं नातं तोडू नकोस आणि कोणाशीही वाईट भाषेमध्ये बोलूच नकोस. तेव्हा आता काव्या जरा शांत होते. दुसरीकडे जीवा हा किचनमध्ये आल्यामुळे मानिनी म्हणतात की काय रे आज अचानक किचनमध्ये, तू कधी येत नाहीस ना म्हणून विचारलं. मग जीवा म्हणतो की नाही काही, म्हटलं जावं आईला भेटावं, तू काय करतेस किचनमध्ये? तेव्हा मानिनी म्हणतात हो का, खोटं बोलू नकोस, मला सगळं कळतं, मी आई आहे तुझी, तू नंदिनीला शोधतोयस ना, खरं बोल. आणि नंदिनी घरामध्ये नाही हे पण तितकंच खरं आहे ना. मग आता जीवा म्हणतो की हो आई, तू कसं ओळखतेस गं? मग मानिनी म्हणतात की यालाच तर आई नाव दिलंय ना, आईला सगळं कळतं मुलांचं, मुलांनी नाही सांगितलं ना तरी आईला नुसतं नजरेतून कळतं की मुलांच्या मनात काय चालू आहे ते. त्यामुळे नंदिनी घरात नाही आहे आणि तू नंदिनीला शोधतोय हेच खरं आहे. जीवा म्हणतो हो बरोबर आहे, मी तिला शोधतोय. तेव्हा अरे असेल बघ जरा, कुठे गेले असेल नाही तर देवळात वगैरे, आजकाल तीही खूप शांत झाली आहे रे जीवा, तिचे वागण्या बोलण्यात खूप बदल व्हायला लागलाय, असं आता मानिनी जीवाला सांगू लागतात. तर ही नंदिनी आता गुरुजींच्या विचारांमध्ये हरवलेली असते आणि ती म्हणते की गुरुजी मला काय म्हणाले की तुझ्या मनाची घुसमट आहे, तुझ्या मनामध्ये जे अडकलं आहे ते मोकळं सोड आणि मोकळी होऊन जा. म्हणजे काय करायचे मी? जीवाची घुसमट मोकळी करायची आहे का? जीवाला माझ्या आयुष्यामधून डिवोर्स द्यायचा आहे का? म्हणजे मी मोकळी होणार आहे का? असं म्हणून ती म्हणते की हा इतका गुंता आहे, हा गुंताच कशाला जोडून ठेवायचा, मोडा याच्या घड्या. असं म्हणून ती समोर असणाऱ्या साड्यांच्या घड्या मोडून अस्ताव्यस्त त्या फेकू लागते आणि म्हणते की आयुष्यात मी काहीतरी जोडण्याचा प्रयत्न केला होता, तेही माझ्या हातातून सुटून त्याचेही तुकडेच होणार आहे. असं म्हणून ती खूप रडायला लागते आणि म्हणते की आता गुरुजींनीच मला सांगितले की जे मनात आहे ते मोकळं कर आणि सोडून दे. म्हणजे पार्थला डिवोर्स देऊन मी नातं तोडून मोकळं व्हायचं आहे. ठीक आहे, मी तयार आहे. त्यांच्या मनात जर अशा कोणत्याच भावना नसतील तर नातं तरी कशाला निभावायचं, कशाला कोणामध्ये अडकून राहायचं. म्हणून ती सुद्धा आता कागदपत्र तयार करते आणि जीवाच्या हातावर ठेवत म्हणते की हे घ्या डिवोर्स पेपर, तुम्हाला हेच हवं होतं ना? तेव्हा आता जीवाला धक्काच बसतो की काय, कारण जीवाच्या मनात असं नसतंच, हे सगळं गैरसमजांमुळे सगळं झालेलं आहे. पार्थची जे काही लेटर असतं ते काव्यासाठी लिहिलेलं असतं, पण ते काव्याच्या हाती न लागता अगोदर नंदिनीच्याच हाती लागतं. पण काव्याने त्या लेटरमध्ये कोणत्याच नावाचा उल्लेख केलेला नसल्यामुळे नंदिनीला असं वाटतं की जीवाने हे लेटर माझ्यासाठीच लिहिलेलं आहे. त्यामुळे गैरसमजामुळे आता ती पूर्ण टोकाचं पाऊल तिने उचललं आहे की आता जीवाशी समजूत घालण्यात काहीच अर्थ नाही आहे. आता फक्त माझ्याकडे एकच पर्याय आहे, तो म्हणजे जीवाला डिवोर्स द्यायचा आणि मोकळं व्हायचं. असं म्हणून तिचा निर्णय फायनल झालेला असतो. तर आता मानिनीला सुद्धा नंदिनीच्या ज्या काही हालचाली आहेत त्यांच्यावरती डाऊट आलेला असतो की नंदिनीचं नक्की चाललंय काय, नाही म्हणजे घरातून बाहेर जाते तर सांगत नाही, आजकाल तिचं लक्षच लागत नाही आहे, आधी किचनमध्ये न सांगता यायचे, आता ते पण नाही. अशा बऱ्याच गोष्टी आठवू लागतात. तर काव्याला सुद्धा आता त्याच त्याच गोष्टी आठवत असतात की कशा प्रकारे मी वटपौर्णिमेचं व्रत केलं आणि मला त्यांनी फ्रूट सलाड बनवून दिलं होतं, त्यानंतर बासुंदी बनवून दिली होती. माझ्या पायाला लागलं तेव्हा मी झोपेतच होती, पण त्यांनी मला पायाला मलम लावून दिला होता आणि मला हे सकाळी उठल्यावर कळालं. म्हणजे पार्थ माझी किती काळजी घेतात, माझ्याकडे किती लक्ष देतात आणि मी तर फक्त त्यांच्या भावना ह्या अशी धुडकावून लावत होते. मला समजलंच नाही की पार्थला इतकं म्हणजे माझ्याविषयी काहीतरी जाणीव तरी आहे. मी करत बसले जीवाचं नाव, पण माझ्या बाबतीत पार्थ हे सुद्धा खूप सिरियस आहे हे तिला आता समजून जातं. तर आता मानिनी ह्या जीवाला म्हणू लागतात की काय रे, तुझं आणि नंदिनीचं काही भांडण झालं आहे का? नाही म्हणजे नंदिनी अशी शांत शांत काय वाटते मला, काही प्रॉब्लेम आहे का? त्यावर आता का जीवाकडे उत्तर नसतो, तो म्हणतो का नाही काही, असं तर काहीच झालेलं नाही आहे. का गं, तुला काही म्हणाली का नंदिनी? त्यावर मानिनी म्हणतात की काही म्हणाली नाही, पण तिचं बोलणं इतकं कमी झालं ना जीवा की मला ना आता खरं संशय यायला लागला तुमच्या तिघांवरती. हे बघ, पार्थ हा नॉर्मल असतो, मला त्याच्याबद्दल इतकं काही वाटत नाही आहे, पण तुझ्या बाबतीत गुरुजी जे म्हणाले होते ना जीवा, ते सगळं खरं झालं रे. संकट येणार होतं आणि आत्तासुद्धा त्यांनी सांगितलं की जीवाच्या आयुष्यात एक अशी सत्य घटना बाहेर येणार आहे आणि त्याचा तुम्हाला खूप त्रास होणार आहे, काहीतरी संकट येणार आहे असं गुरुजी सांगून गेले रे जीवा. तेव्हा आता परत माझ्या नशिबात म्हणजे माझ्या आयुष्यात काय लिहिलं आहे, ह्या मुलांमुळे मला किती सहन करावं लागणार आहे हे समजत नाही आहे. तर आता जीवा म्हणतो की आई त्यांची प्रत्येक गोष्ट खरीच असेल असं नाही आहे ना. तेव्हा साठे गुरुजी म्हणजे एकदम तर्क लावून सत्य समोर आणणारे गुरुजी आहेत. जीवा ते कधी खोटं बोलणार नाही, ते अंदाज लावत नाही, ते आपल्याला फक्त मार्ग दाखवतात. कारण जी गोष्ट अटळ आहे ना त्यावरती ते मार्ग सांगतात. तुला अग्नीपासून धोका होता तेव्हा तू त्या अग्नीशी तुझा लगेच आता वैर झाला आणि तू त्या इतका सिरियस झाला त्या आश्रम फार्म हाऊसवरती. आणि आतासुद्धा असं झालं आहे की नंदिनी आणि जीवा तुमच्या दोघांच्या आयुष्यामध्ये असं काहीतरी घडणार आहे की ज्याने काहीतरी चेंज होणार आहे. त्यामुळेच मी सांगते की काहीतरी प्रॉब्लेम आहे जीवा, तुझ्या मनात काही घुसमट असेल, काही चाललं असेल तर प्लीज मला सांग, काही प्रॉब्लेम आहे का? तेव्हा जीवा म्हणतो की नाही काही. आता त्याला काही समजत नसतं की काय बोलायचं पुढे. तर आता नंदिनी येते आणि जीवाच्या हातावर ते डिवोर्स पेपर ठेवून देते आणि मग आता ते डिवोर्स पेपर बघितल्यावर जीवाला धक्काच बसतो. तो म्हणतो की हे काय करतेस तू नंदिनी, अगं निदान माझा विचार तरी ऐकून घ्यायचा होतास. तेव्हा आता नंदिनी म्हणते की काय ऐकून घ्यायचं आहे, तुम्ही तर पत्र लिहून ठेवलं होतं ना. तेव्हा आता पुढे ही आता खूप जबरदस्त ट्विस्ट येणार आहे प्रेक्षकांनो, कारण आता त्या लेटरचा उलगडा होणार आहे. जीवाला माहितीच नव्हतं की ते लेटर नंदिनीने वाचले, पण आता नंदिनी ते डिवोर्स पेपर जीवाच्या हातावर ठेवत ते सत्य समोर आणणार असते की तुम्ही ज्या प्रकारे मला ते लेटर लिहून ठेवलं होतं ते माझं उत्तर होतं ना, त्या लेटरवरूनच मी निर्णय घेतला आहे की तुम्ही सुद्धा डिवोर्सच्या मागे लागलेला आहात, म्हणून मीच म्हटलं की आपण स्वतःहूनच डिवोर्स घ्यावा, बरोबर ना, तुमच्या मनात हेच चाललं आहे ना. तेव्हा आता जीवाला मोठा धक्का बसतो, कारण नंदिनीचा विचार करता करता त्याने त्याच्या काव्याला सुद्धा म्हणजे जवळच्या व्यक्तीला सुद्धा सोडण्याचा प्रयत्न केला आणि आता ही जिच्या भावना मी म्हणजे जिच्या भावनांची मला कदर होती तीच आता मला सोडून जाणार ह्या विचाराने जीवा पूर्णपणे आता धक्का बसून खूपच आता रडायला लागतो. प्रेक्षकांना पाहूयात आता पुढे काय काय होणार ते उद्याच्या भागात. आजचा भाग कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा. पाहत रहा लग्नानंतर होईलच प्रेम आणि व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.